आप का ग्राम सेवा न्यूज चॅनल करती तहत ग्राम ग्रामसेवा न्यूज चॅनल महाराष्ट्र भिवंडी शिर्डी सूरत नाशिक सोलापूर बेंगलोर

प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले चौडेश्वरी पतसंस्था सोलापूर यांनी तिजोरी भेट दिल्याबद्दल पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठल वडगांची व्हाईस चेअरमन चंद्रकांत रंगम माजी व्हाईस चेअरमन शंकर कोंतम संचालक विलास बडगंची तज्ज्ञ संचालक व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अंबादास कंदिकोंडा व्यवस्थापक राजेंद्र उदगिरी यांचे शाल व बोके देऊन सत्कार करण्यात आला तसेच तेलगू भाषा दिनानिमित्त तेलुगू भाषिक लेखक व कवी सूर्यकांत कामून यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला प्राध्यापक नरेंद्र गुंडले यांनी आपल्या प्रस्तावनेत स्वर्गवासी गिडगु राममूर्ती पंतुलू यांच्या साहित्यातील योगदान तसेच ग्रंथालयास यावर्षी सुरवरम प्रताप रेड्डी विद्यापीठामार्फत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कारासंबंधी माहिती दिली कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडवोकेट श्रीनिवास कॅतम यांनी तेलुगू भाषिक महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झाले असून प्रत्येक क्षेत्रात दिलेले योगदान याबद्दल आपले मत व्यक्त केले या प्रसंगी कवी संमेलनात ओगन्ना देवनपल्ली यमोल भिक्षापती रेणुका बुधारम प्राध्यापक नरेंद्र गुंडली डॉक्टर प्रियांका यांनी तेलगू कविता सादर केल्या सूर्यकांत कामून नागेंद्र कालिदास चवडेकर प्राध्यापक बालाजी गोप चंद्रकांत यनगुंडी यांनी मराठी कविता सादर केल्या रेणुका बुधारम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी आभार मानले कार्यक्रमास ग्रंथालयाचे कार्याध्यक्ष बालराज बोली उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंडुल सहसचिव प्रभाकर भीमनाथ खजींदार श्रीनिवास गाली संचालक राजलक्ष्मी गाड़पल्ली ग्रंथपाल विजयलक्ष्मी गुडूर पुरुषोत्तम बुधारम नरेंद्र कदारा किसान आडम प्राध्यापक डी आर गायकवाड़ प्राध्यापक कस्बे, अमरीश बल्ला व परिसर नागरिक व रसिक श्रोते उपस्थित होते